नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर Prof.Subhash Raut. नुकताच 1 सप्टेंबरला माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आहे. तो निर्णय आहे ॲट्रॉसिटी संदर्भात. बॉम्बे हायकोर्टाने एका ॲट्रॉसिटीच्या केसमधील गुन्हेगाराला अटकपूर्व जमानत मंजूर केली होती. ती केस सुप्रीम कोर्टात गेली आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय गवई साहेब यांच्या समोर ती केस हिअरिंगला आली होती. त्यांनी बॉम्बे हायकोर्टाचा जो काही अटकपूर्व जमानत देण्याचा निर्णय आहे तो खारिज केला. त्याचं कारण असं होतं, ही केस अट्रॉसिटीची आहे आणि केस गंभीर आहे. केस अशी आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये परंडा पोलीस स्टेशन अंतर्गत एका व्यक्तीला राजकुमार जैन आणि इतरांनी त्रास दिला. त्याच्या घरी जाऊन त्याला धमकावणे, त्याला मांगट्या म्हणणे, लाटाकाठ्यांचा उपयोग करणे, पेट्रोल टाकून घर जाळण्याची धमकी देणे आणि किरण, त्याची आई आणि काकू यांना गंभीर दुखापत करणे हा गुन्हा आहे. त्यामुळे ही केस सेशन कोर्टात गेली आणि सेशन कोर्टाने या आरोपींना अटकपूर्व जमानत नाकारली. त्यानंतर हे आरोपी बॉम्बे हायकोर्टात गेले आणि त्या ठिकाणी यांनी अटकपूर्व जमानत मिळवली. आता खरं म्हणजे ॲट्रॉसिटीच्या केसमध्ये जमानत होत नाही आपण सर्व जाणतो. फारच विशेष असेल, फारच स्पेशल असेल, अपवादात्मक असेल तर गोष्ट वेगळी आहे. साधारण केसमध्ये जमानत होत नाही. म्हणून ही केस बॉम्बे हायकोर्टाची अटकपूर्व जमानत दिलेली केस सुप्रीम कोर्टात गेली आणि या सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश माननीय गवई साहेब यांच्या बेंच समोर ती हिअरिंगला आली आणि त्यांनी केसचा अभ्यास करून बॉम्बे हायकोर्टाने दिलेला निर्णय हा खारिज केला. याचं कारण असं होतं की त्या केसमध्ये प्रथम दर्शनी सर्व पुरावे हे ॲट्रॉसिटीचे होते, जे कलम 18 नुसार पूर्णपणे परफेक्ट बसतात. म्हणजे ही सरळ सरळ आणि पूर्णपणे ॲट्रॉसिटीची केस असताना देखील बॉम्बे हायकोर्टाने दिलेला हा निर्णय हा चुकीचा होता हे ठरवलं आणि स्पष्टपणे सांगितलं की या देशामध्ये हा कायदा यासाठीच अस्तित्वात आलेला आहे की या देशातल्या अनुसूचित जाती आणि जमाती यांच्यावर या देशामध्ये शेकडो वर्षापासून अनन्वित अत्याचार झालेले आहेत.
त्यांना प्राण्यापेक्षाही हीन दर्जाचं जीवन जगायला भाग पाडलं आहे. त्यांना गाववस्त्यांवर राहत असताना गावाच्या बाहेर राहणे, विहिरी, पाणवठे किंवा सार्वजनिक ठिकाणं जी आहेत अशा ठिकाणी येण्यास, त्याचा उपयोग करण्यास प्रतिबंध केलेला होता. त्यांना ना सत्ता, ना संपत्ती, ना शिक्षण, ना शस्त्र, कोणत्याच प्रकारच्या या प्रगतीच्या साधनांचा वापर करण्यास त्यांना मनाई होती. आणि त्यामुळं ह्या जाती शेकडो वर्षापासनं अतिशय दारिद्र्याचं, हीनतेचं, नीचपणाचं जीवन जगत होत्या. आणि त्यामुळं स्वातंत्र्यपूर्व काळातली स्थिती ही होती, किमान भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, या देशातून इंग्रज गेल्यानंतर आपल्या देशातले सर्व माणसं आहेत, सत्ता आपलीच आहे, संविधान आपलं आहे, देश आपला आहे, आपण देशाचे आहोत. असं असताना या देशातल्या प्रत्येक माणसाला समानतेनं मानवी हक्क बाधित ठेवून जगता येईल ही स्थिती निर्माण व्हावी ही अपेक्षा होती. आणि त्यामुळं स्वातंत्र्यपूर्व काळातला एक भाग आणि स्वातंत्र्यानंतरचा एक भाग, म्हणजे स्वातंत्र्यानंतर किमान या लोकांना माणसासारखं मानवी हक्क घेऊन समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय हे घेऊन जगता यावं ही अपेक्षा होती. पण असं झालं का? नाही. स्वातंत्र्यानंतर भारतीय संविधानामध्ये कलाम 17 नुसार अस्पृश्यता पाळणे, भेदाभेद करणे हा गुन्हा ठरतो, हा कायदा आहे. पण तरी देखील या देशातला हा कायदा लोकांनी पाळला का? अस्पृश्यता थांबली का? भेदाभेद संपलं का? नाही. म्हणून स्वातंत्र्यानंतर 60, 70, 80 कित्येक वर्षे या अनुसूचित जाती आणि जमातीवरचा अत्याचार जो आहे तो सारखा होता, उलट तो वाढत होता. आणि करणारे कोण होते? आपलेच माणसं, या देशाचे नागरिक. आणि हे काही योग्य नव्हतं. आणि त्यामुळं या देशातल्या अनेक जाणकार मंडळींनी, ज्यांनी अभ्यास केला, ज्यांनी कायदा वाचला, ज्यांनी संविधान कळालं, अशा अनेक लोकांनी पुढाकार घेऊन हा अत्याचार, हा हे हीनपणाचं जीवन थांबलं पाहिजे हा प्रयत्न केला. आणि झालं कसं, 1989ला हा अट्रॉसिटी ऍक्ट म्हणजे अनुसूचित जाती जमाती अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायदा हा निर्माण झाला 1989ला. खरं म्हणजे अट्रॉसिटी ऍक्ट चा अर्थ काय होतो की या देशात जन्मलेल्या अनुसूचित जाती जमातीतल्या लोकांना आनंदाने स्वतःच्या क्षमतेनुसार प्रगती करून सर्वांसारखंच जगता यावं ही अपेक्षा होती. पण मग या कायद्यामध्ये व्याख्या काय केली गेली की एखाद्या सवर्ण जातीने, वरच्या जातीने अनुसूचित जाती जमातीतल्या एखाद्या व्यक्तीला त्याची जात ही अनुसूचित जमातीची आहे हे मनात ठेवून त्याच्याशी वागताना वाईट वागणे, त्याला शारीरिक, मानसिक किंवा कोणत्याही प्रकारची इजा पोहोचवणे, त्याला त्रास देणे, जातीमुळे तो हीन आहे हे दर्शवणे आणि त्याच्या मानवी मूल्ये घेऊन जगण्याच्या हक्काला बाधा पोहोचवणे, म्हणजे ही कृती जी आहे ही ॲट्रॉसिटीमध्ये येते. ही झाली याची व्याख्या. आणि मग त्यानुसार या देशातल्या 108 जातींना, म्हणजे अनुसूचित जातीतल्या 59 जातींना आणि अनुसूचित जमातीच्या 47 जातींना या कायद्यानुसार संरक्षण मिळालं. संरक्षण काय, तर यांना या देशातले सर्व अधिकार, सर्व पानवटे असतील किंवा नैसर्गिक जे काही सोर्सेस आहेत त्याचा वापर करून त्यांच्या क्षमतेनुसार त्यांना प्रगती करता येण्याचा तो अधिकार आहे. त्यात जर कोणी बाधा आणत असेल तर तो गुन्हा ठरतो आणि त्या गुन्हेगाराची जमानत होत नाही असा हा कायदा आहे. मग 1989 ला हा कायदा निर्माण झाला. नक्कीच सुरुवातीच्या काळामध्ये या कायद्याचा वचक निर्माण झाला होता. लोक अन्याय करताना विचार करू लागले. गावखेड्यामध्ये, वस्त्यांमध्ये कळत न कळत लोकांवरचा अन्याय अत्याचार कमी होऊ लागला आणि जे लोक या SC/ST मध्ये आहेत ते थोडेसे ताट मानेनं शिक्षण घेऊ लागले, प्रगती करू लागले आणि आम्ही देखील माणसं आहोत या कॉन्फिडन्सने ते जगू लागले. मग 1989 ते 2009 या दरम्यानचा इतिहास जर पाहिला, केसेसचं प्रमाण जर पाहिलं तर प्रगती होती पण फार नगण्य होती. कारण ज्या ज्या वेळी ॲट्रॉसिटीच्या केसेस व्हायच्या त्या त्या वेळेला ह्या केसेस चालायच्या, परंतु याच्यामध्ये गुन्हेगाराला शिक्षा होण्याचं प्रमाण फार कमी होतं आणि त्यामुळे काय झालं, या कायद्याचा पुनर्विचार करणं भाग पडलं. मग 2009 ला हा जो नियम आहे याच्यामध्ये सुधारणा काय करता येईल का, हा कायदा अधिक कडक करता येईल का, हा विचार झाला. कारण का, कारण ज्या ज्या वेळेला ॲट्रॉसिटीचे केसेस व्हायच्या त्या त्या वेळेला ज्याच्यावर केस झाली तो काय करायचा, रॉबरीची काउंटर केस, आणि माझी चेन लुटली, माझी अंगठी लुटली, माझं पॉकेट मारलं, मला त्रास दिला, अशी काउंटर केस करायचे. मग काय व्हायचं, ही अॅट्रॉसिटी केस जी आहे ती लूज पडायची. आणि मग ही केस जी आहे ही केस लूज पडल्यामुळं समोरचा देखील तो लूज पडायचा आणि पर्यायाने काही दिवसानंतर ही केस हरल्या जायची. म्हणजे काय व्हायचं, ही केस गंभीर असून देखील कायद्याच्या चौकटीत बसून गुन्हेगाराला शिक्षा व्हायचं प्रमाण कमी होत होतं. आणि त्यामुळं 2009ला यामध्ये सुधारणा झाली, ते विधेयक आलं, पास झालं आणि कायद्याची व्याप्ती देखील वाढल्या गेली. दरम्यान काय झालं, अनेक लोकांमध्ये हा गैरसमज पसरला. गैरसमज काय, की जो व्यक्ती अॅट्रॉसिटीची केस करतो तर ती केस करत असताना त्याला पुरावा म्हणून सवर्ण समाजाचा एक माणूस साक्षीदार म्हणून लागतो, हे साधारणतः लोकांमध्ये पसरलेलं होतं. आणि मग ही केस करत असताना सवर्ण माणूस कोण आपल्या बाजूला उभा राहील असं होत नव्हतं. मग पुन्हा गुन्हेगारी प्रमाण वाढलं होतं. पण जेव्हा लोकांना कळू लागलं की असं काही नाही, अन्याय अत्याचार जेव्हा होतो त्यावेळेला सवर्ण जातीचा माणूस त्या ठिकाणी हजर असेलच असं नाही, असलाही तर तो आपल्या बाजूने पुरावा देईल असं पण नाही. खरं म्हणजे नियम काय आहे, जेव्हा अन्याय अत्याचार होतो त्यावेळेला कुठल्याही साक्षी पुराव्याची गरज नसते. ज्याच्यावर अन्याय झाला, अत्याचार झाला, त्याचंच म्हणणं जे आहे हे व्यवस्थित मांडलं गेलं तर ती केस स्ट्रॉंग होते. परंतु ह्या गैरसमजापोटी अनेक केसेस ह्या अत्याचार होऊन देखील व्हायच्या नाही. आणि त्यामुळं हा एक याच्यातला लूज पॉइंट की एक तर रॉबरीज केस टाकायची, त्यानंतर लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, त्यानंतर या केस किंवा या कायद्याचा गैरवापर देखील झालेला आहे. तो करणारे हे जाणीवपूर्वक करायचे की समजा एखादा सवर्ण माणूस आहे ज्याचं त्याच्या भावाशी भांडण आहे, शेजाऱ्याशी भांडण आहे किंवा इतर जातीचं भांडण आहे, तर ते भांडण, त्या भांडणामध्ये एखाद्या माणसाला जेलमध्ये टाकण्यासाठी तो व्यक्ती काय करायचा, अनुसूचित जाती जमातीमधला एखादा माणूस धरायचा जवळ, त्याला एकतर गोड बोलून, कुठलं आमिष देऊन, तरी तो ऐकला नाही तर धमकावून, त्याच्यावर प्रेशर आणून त्या व्यक्तीला केस करायला भाग पडायची. म्हणजे एखाद्या सवर्ण व्यक्तीवरच दुसऱ्या सवर्ण व्यक्तीनं केस करण्यासाठी एखाद्या अनुसूचित जमातीच्या माणसाचा उपयोग करणे हा गैरवापर होता. आता खरं म्हणजे ॲट्रॉसिटी सारखा ऍक्ट जो आहे, जो कायदा जो आहे, त्याचा आपण जेव्हा वापर आणि गैरवापर पाहतो त्यावेळेला ह्या गोष्टी समोर येतात. आता गैरवापर झाल्यामुळे काय व्हायचं, जर खोटी केस केली तर भविष्यामध्ये काय व्हायचं, केस चालायची नाही. चालल्यानंतर म्हणजे चालली काही दिवस तर निर्णय लागताना काय व्हायचा, या ॲट्रॉसिटी करणाऱ्यांनी चुकीची केस केली, आकसापोटी केली, जाणीवपूर्वक केली किंवा आमिषाला बळी पडून केली, असं होऊन तो निर्णय त्याच्या विरोधात लागायचा. मग भारतामध्ये काय होऊ लागलं, अनेक केसेसमध्ये न्याय मिळत नव्हता. म्हणजे काही प्रमाणामध्ये ह्या खोट्या केसेस व्हायच्या, पण अनेक केसेस जेन्युइन असायच्या, तरी देखील त्या जेन्युइन केसेसमध्ये ह्या प्रकारच्या पळवाटा असल्यामुळं कायद्यानं शिक्षा होण्याचं प्रमाण फार कमी होतं. आणि त्यामुळं 2009 त्यानंतर 2015 तेव्हा देखील हे जे सुधारणा विधेयक आहे ॲट्रॉसिटी ऍक्टचं, त्यात देखील थोडी कायद्याची व्याप्ती वाढवल्या गेली. कशी की पूर्वीला कसं होतं, लोकांमध्ये संभ्रम कोणता होता की ॲट्रॉसिटी म्हणजे जातीय वाचक शिवीगाळ करणे. ऍक्च्युअली असं नाही, केवळ जातीय वाचक शिवीगाळ केली म्हणजे ॲट्रॉसिटी होती असं नाही, तर एखाद्या अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीला जाणीवपूर्वक एखाद्या सवर्ण जातीच्या माणसांनी जर त्याच्या हितसंबंधाला बाधा पोहोचवणारं कोणतंही कृत्य केलं, त्याला शारीरिक हानी असेल, हिंसाचार असेल, मानसिक त्रास असेल का त्याच्या आर्थिक, सामाजिक, धार्मिक कोणत्याही संबंधामध्ये किंवा त्याच्या जगण्यामध्ये अडथळा निर्माण झाला असेल तर ते अट्रॉसिटी आहे. फक्त समोरच्या माणसांनी जाणीवपूर्वक हा व्यक्ती अनुसूचित जाती जमातीचा आहे हे ध्यानात ठेवून जर कृत्य केलं असेल तर ते अट्रॉसिटी आहे. आणि त्यामुळं केवळ जातीवाची शिवगाळ करणे हे पुरेसं नाही. बऱ्याच वेळेला काय व्हायचं, खेड्यापाड्यातील लोक अट्रॉसिटी करणे म्हणजे यांनी मला जातीय शिवीगाळ केली असं म्हणून केस करायची, ती केस स्ट्रॉंग नाही व्हायची, म्हणजे अत्याचार होऊन देखील ती केस खारिज व्हायची. म्हणून काय की जातीवरच बोललं पाहिजे असं नाही, जात त्या व्यक्तीच्या ध्यानात जरी असली आणि ते डोक्यात ठेवून त्याने काय कृत्य केलं असेल ज्याच्यामुळं ह्या व्यक्तीच्या संबंधाला बाधा पोचली असेल ते अट्रॉसिटी आहे. आणि त्यामुळं 2015 मध्ये कायद्याच्या कक्षा रुंदावल्या गेल्या, ज्यामध्ये सार्वजनिक ठिकाणी जर एखादी सभा असेल, पंचायत सभा असेल, काही असेल, तर त्यात या अनुसूचित जमातीच्या लोकांना सहभागी होता आलं पाहिजे. न होऊ देणे हा गुन्हा ठरला. किंवा एखाद्या खालच्या जातीच्या माणसांनी काही छोटा मोठा गुन्हा केला तर त्याला शिक्षा म्हणून पूर्वी काय व्हायचं, गळ्यामध्ये खेटराची माळ घालायची, गडावर बसायचं आणि गावावर धिंड काढायची. तर हा जो प्रकार आहे हा फार गंभीर होता, तो देखील त्यात आलेला आहे. आणि त्यामुळं थोड्याशा कक्षा रुंदवल्यामुळं हा कायदा अधिक मजबूत होत होता. पर्यायानं काय होत होता, या देशामध्ये ज्या काही तक्रारी आहेत, जो काही अत्याचार आहे तो काही अंशी काय होत नाही, कमी कमी होत होता. परंतु आपण पाहतो भारतभर आपल्या आसपास जर पाहिलं आपण तर अजूनही या जाती जमातींची स्थिती फारशी काही सुधारलेली नाही. मग असं असताना देखील किंवा भारतामध्ये आजही खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे अत्याचार होते ते थोडे कमी झालेले आहेत, पण कायम आहेत, संपलेले नाहीत. वेगळ्या पद्धतीनं हे अत्याचार सुरू आहेत. मग असं असताना 2018 मध्ये एक विधेयक आलं. विधेयक काय की ॲट्रॉसिटी केस जी आहे त्यामध्ये डायरेक्ट अटक करण्याची जी बाजू होती ती थांबवण्यासाठी, म्हणजे एखाद्या व्यक्तीनं जर ही ॲट्रॉसिटी केस केली तर त्या व्यक्तीला डायरेक्ट अटक न करता वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घेणे, त्यानंतर एखादी समिती बसून, चौकशी समिती बसून खरंच अटक झालेली आहे का, अत्याचार झालेला आहे का, झाला असेल तर मग अटक करू, म्हणजे त्यात दिरंगाई व्हायची. आणि दरम्यान या केसमधले जे आरोपी आहेत ते अनेक वाटाफाटा शोधून या केसचं गांभीर्य कमी करायचे. हा कायदा जर निर्माण झाला असता तर ॲट्रॉसिटी ऍक्टचं महत्व हे पूर्णपणे कमी झालं असतं. लोकांच्या मनामध्ये अत्याचार करण्याविषयी भीती राहिली नसती. मग 2018ला भारतभर आपण जाणता, भारतभर आंदोलन झाले, मोर्चे निघाले, संसदेला घेराव देखील झाला की ॲट्रॉसिटी ऍक्ट कडक करण्याऐवजी आपण त्याला निरस्त करू इच्छिता, म्हणजे या कायद्याची आवश्यकता अधिकची असताना आपण त्याला निरस्त करत आहात, त्याचा उद्देशच शून्य करत आहात, म्हणजे गुन्हा करणाऱ्याला हे कळत नकळत प्रोत्साहन होईल आणि त्यामुळं हा कायदा आहे त्यापेक्षा अधिक कडक करण्यात यावा यासाठी भारतभर आंदोलन झाले. पर्यायानं हा कायदा कडक झाला.
आणि त्यात कालची केस आपण जी पाहतोय, गवई साहेबांनी जी बॉम्बे हायकोर्टाच्या केसमध्ये जो निर्णय दिला की त्या बॉम्बे हायकोर्टाने जे अटकपूर्व जमानत मान्य केली होती ती रद्द केली आणि हे सांगितलं की हा कायदा अस्तित्वात येण्यासाठी जी परिस्थिती होती ती आजही कायम आहे आणि त्यामुळं या कायद्याचा मूलाधारच आपण नष्ट करत आहात. म्हणजे पूर्णपणे ही अॅट्रॉसिटी असताना देखील आपण त्या आरोपीला जमानत देत आहात, त्यामुळं अशा प्रकारची जमानत ही रद्द करण्यात येत आहे. म्हणजे मुद्दा काय आहे की भारताच्या संविधानामध्ये कलाम 17 नुसार अस्पृश्यता पाळणा गुन्हा आहे. त्यानंतर गुन्हे कमी झाले नाही म्हणून ही अॅट्रॉसिटी निर्माण झाली, अॅट्रॉसिटी ऍक्ट निर्माण झाला. त्या अनुषंगानं काही प्रमाणामध्ये प्रमाण कमी झालेलं आहे, परंतु संपलेलं आहे का? मुळीच नाही. तर ह्याच्यामध्ये अॅट्रॉसिटीचा वापर आणि गैरवापर म्हणजे समाजामध्ये फिरत असताना आपण हेही ऐकतो की काही काही वेळेला अॅट्रॉसिटीचा गैरवापर होतो, मान्य आहे, होतो. पण बऱ्याच वेळेला काय होतं, ज्या लोकांना अॅट्रॉसिटी म्हणजे काय माहितच नाही, मग त्या अशा लोकांचा गैरवापर इतर लोकही करतात. तर माझी विनंती ही आहे, अॅट्रॉसिटी कायदा जेवढा आवश्यक आहे, जेवढा मौलिक आहे, त्याचा वापर देखील तेवढाच मौलिक पद्धतीने व्हावा. ज्यांच्या संरक्षणासाठी कायदा आहे त्यांनी हा कायदा का आहे, अस्तित्वात कसा आला, याचा उपयोग काय, दुरुपयोग होतो का, हे पाहिलं पाहिजे. नाहीतर एखादा शेजारी आहे, शेजाऱ्या बाईनं जर चुकून कचरा टाकला आपल्या दारात तर आपण अॅट्रॉसिटी करायची का? नाही ना. कचरा टाकणे किंवा लहान मोठं मुलामुलांचं भांडण होणं, बायका बायकांचं भांडण होणं हे स्वाभाविक आहे ना, हे कोणत्या पण समाजामध्ये होतं. मग असं असताना आपण लगेच अॅट्रॉसिटी केस करणे हे चुकीचं आहे. म्हणजे जर या देशातल्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडायची असेल, प्रमाण कमी करायचं असेल तर दोन्ही बाजूने देखील याची काळजी घेणं आवश्यक आहे. अत्याचार करणारा हे माणसंच आहेत, हे जनावर नाही आहेत. यांना आपण माणसासारखं वागवलं पाहिजे हे समजून घेतलं पाहिजे. आणि अनुसूचित जमातीच्या लोकांनी देखील लहान सहान गोष्टीला अॅट्रॉसिटी करू नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे संविधान निर्माते, ज्यांनी फार विचारपूर्वक हा कायदा केलेला आहे, जेणेकरून या देशातल्या प्रत्येक माणसाचं जगणं हे सुकर, सुलभ आणि माणसासारखं व्हावं साठी कायदे आहेत. याचा कुणीही गैरवापर करू नये. म्हणजे जेव्हा आपल्या जीवावरच बेततं आणि खरंच समोरचा माणूस जाणीवपूर्वक आपल्या हितसंबंधाला बाधा पोहोचवतो तेव्हा नक्की अॅट्रॉसिटी केली पाहिजे. पण ह्या लहान सहान गोष्टीला म्हणजे या अॅट्रॉसिटीचा कायदा जो आहे हा भाजीपाला सारखा नाही वापरला पाहिजे. खरं म्हणजे देशामध्ये सर्व नागरिक समान आहेत ही भावना रुजवणे, कायद्यासमोर सर्व समान आहेत हे प्रत्यक्षात उतरवणे हा या कायद्याचा उद्देश आहे. आणि तेव्हा करत असताना दोन्ही बाजूने देखील याचं भान ठेवलं गेलं पाहिजे आणि कुठेतरी या देशातल्या प्रत्येक माणसाला मी या देशाचा नागरिक आहे, मला या देशामध्ये सर्व अर्थाने माझ्या क्षमतेनुसार शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, प्रगती करण्याचा मला अधिकार आहे आणि या देशावर माझं सर्वांसारखंच प्रेम आहे. ही भावना जी आहे ही जोपर्यंत अंगीकारल्या जात नाही किंवा जोपर्यंत प्रत्येक माणसाला मी खरंच या देशाचा नागरिक आहे आणि इतर इतकंच माझं इम्पॉर्टन्स आहे हे जोपर्यंत वाटत नाही तोपर्यंत हे कायदे जे आहेत हे म्हणजे अस्तित्वात असून देखील याचा वापर करणारे जर चुकीचे असतील तर मात्र असे होणार आहे. म्हणून बाबासाहेब म्हणाले होते, कायदे किती चांगले असले तरीही राबवणारी यंत्रणा जर बरोबर नसेल तर कायदे कुचकामी ठरतील. आणि त्यामुळं अट्रॉसिटी ऍक्ट हा खूप चांगला कायदा आहे. या देशातल्या 108 जातींना ज्यांना शेकडो वर्षापासून माणसासारखं वागवलं नाही, फार हीनतेनं वागवलं, एक वेळेला कुत्र्या मांजरांना देखील देव म्हणून पूजलं असेल, त्यांना पाणी दिलं असेल, अन्न दिलं असेल, पण माणसाला दूर लोटलं, ही वस्तुस्थिती आहे. पण आता कुठेतरी सर्वांनीच दोन्ही बाजूंनीही हे समजून घेतलं पाहिजे की येस, या देशात जन्मणारा प्रत्येक माणूस हा देशाचा नागरिक आहे आणि त्याला समानतेनं जगण्याचा अधिकार आहे. हे जाणलं तर नक्कीच अट्रॉसिटी कमी होईल असं मला वाटतं. एवढं बोलून थांबतो. नमस्कार.